हसतीस तू झीपरी, हसतीस तू झीपरी, केस मोकळे सोडून. हसतीस तू झीपरी, केस मोकळे सोडून. नाही मनात तुझ्या काही, नाही मनात तुझ्या काही, तू हसतेस खुदू खुदू ठाई. नाही मनात तुझ्या काही, तू हसतेस खुदू खुदू ठाई. हसतीस तू झीपरी, केस मोकळे सोडून. तुझे रूप सावळे, तुझे तुझे रूप सावळे, रूप साजिरे गोजिरे. तुझे रूप सावळे, रूप साजिरे गोजिरे. हसतीस तू झीपरी, केस मोकळे सोडून. हसतीस तू झीपरी, केस मोकळे सोडून. सावळ्या रूपाचा हा ठेवा, सावळ्या रूपाचा हा ठेवा, दिसता क्षणी वाटतो हेवा. सावळ्या रूपाचा हा ठेवा, दिसता क्षणी वाटतो हेवा. हसतीस तू झीपरी, केस मोकळे सोडून. हसतीस तू झीपरी, केस मोकळे सोडून. रुसणे ना फुगणे, रुसणे ना फुगणे, नाही पाहिले म्या कधी. रुसणे ना फुगणे, नाही पाहिले म्या कधी. हसतीस तू झीपरी, केस मोकळे सोडून. नाथ सांगतो तुला, नाथ सांगतो तुला, आनंद दे सख्याला. हसतीस तू झीपरी, केस मोकळे सोडून, केस मोकळे सोडून. धन्यवाद.
धन्यवाद. वा वा वा.